नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत रक्षाबंधनविषयी माहिती. मित्रांनो, नव्वद वर्षानंतर रक्षाबंधनला निर्माण होणाऱ्या दुर्मिळ योगायोग आहे. या तीन राशींचे नशीब पलटणार, मिळणार अपार पैसा आणि प्रसिद्धी. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीचा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. यावर्षी एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधन सण साजरा होत आहे. यंदा रक्षाबंधन हा सण श्रावणीसारख्या शुभ मुहूर्तावर साजरा होत आहे. तसेच संध्याकाळी राजपंचक निर्माण होत आहे, जो अत्यंत शुभ मानला जातो. एवढेच नाही तर सुमारे नव्वद वर्षानंतर असे शुभ योग या दिवशी तयार होत आहेत. अशा परिस्थितीत काही राशींच्या लोकांना विशेष लाभ आहे. चला जाणून घेऊया रक्षाबंधनाच्या दिवशी कोणत्या राशींना लाभदायी ठरणार आहे, कुठल्या राशीला विशेष दिवस हा प्राप्त होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार नव्वद वर्षानंतर रक्षाबंधनाच्या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग, रवियोग, शोभन योग याच श्रावण नक्षत्र तयार होत आहे. तसेच श्रावणचा शेवटचा सोमवार असल्याने चंद्र कुंभ राशीत प्रवेश करेल. चंद्राचा स्वामी स्वतः आदिदेव भोलेनाथ आहे. कुंभ ही शनीच्या राशीत आहे. अशा स्थितीत या दिवशी काही राशींना भोलेनाथ आणि शनिदेवाची विशेष कृपा प्राप्त होईल. एवढेच नाही तर या दिवशी सिंह राशीमध्ये सूर्य, बुध आणि शुक्र यांची युती तयार आहे. यामुळे शुक्रादित्य, बुधादित्य, लक्ष्मीनारायण योग, त्रिग्रही योग, शनी देखील कुंभ राशीत राहून शश राजयोग निर्माण करत आहे. आता आपण बघूया मेष राशीबद्दल. मेष राशींच्या लोकांसाठी रक्षाबंधनाचा दिवस खूप खास असणार आहे, कारण या राशींच्या पाचव्या घरात बुध, शुक्र आणि सूर्य उपस्थित आहे. शनी आणि चंद्राच्या अकराव्या भागात असतील. अशा स्थितीत राशींच्या लोकांना सततीचा आनंद मिळेल. प्रत्येक क्षेत्रात यश मिळवणाऱ्या सततेचा आनंद मिळेल. अनेक संधी आहेत. करिअरच्या क्षेत्रातही तुम्हाला खूप यश मिळेल. शनिदेवाच्या कृपेने आयुष्यात फक्त सुखच होणार आहे. भावा बहिणींमध्ये प्रेम वाढेल, त्यामुळे कमाईचे अनेक स्रोत उघडू शकतात. व्यवसायातही भरपूर फायदा होणार आहे. जर तुम्ही गुंतवणुकीचा विचार करत असाल तर या काळात तुम्हाला भरपूर नफा मिळणार आहे. समाजात मानसन्मान वाढेल आणि आरोग्यसुद्धा चांगले राहील. कुंभ राशी, या राशीच्या लोकांच्या आयुष्यात आनंदाचे आगमन होणार आहे. या राशीमध्ये बुध, सूर्य आणि शुक्र सप्तम भावात असतील. चढत्या अवस्थेत यश राजयोग तयार होत आहे. अशा स्थितीत या राशींच्या लोकांना भौतिक सुख मिळेल. रक्षाबंधनाच्या दिवशी तयार झालेला राजयोग या राशीच्या लोकांसाठी अपशकुन होऊ शकतो.
प्रदीर्घ प्रलंबित कामासह प्रत्येक आव्हानातून सुटका होऊ शकते. ज्या कामासाठी तुम्ही खूप दिवस मेहनत करत होता त्या कामात आता तुम्हाला यश मिळेल. करिअरच्या क्षेत्रात तुम्हाला भरघोस यश तसेच पदोन्नती मिळू शकते. व्यवसायात दीर्घकाळ चाललेल्या तोट्यातून आराम मिळेल. पूर्ण भरपाईसह तुम्हाला अपात संपत्ती मिळेल. तुम्हाला नवीन करार किंवा प्रकल्प मिळू शकतो. आरोग्यही चांगले राहील. अनेक दिवसापासून सुरू असलेले आजारही बरे होताना दिसतील. धनुराशी. या राशीमध्ये नवव्या घरात राजयोग तयार होत आहे. अशा परिस्थितीत या राशींच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळेल. परदेशी स्रोतातून तुम्हाला भरपूर आर्थिक लाभ मिळू शकतो. तुम्हाला नफा मिळवण्यासाठी अनेक ऑफर मिळू शकतात. नोकरदारांसाठी हा सण खूप भाग्यवान ठरू शकतो. तुम्ही परदेशात काम करायचा विचार करत असाल तर ते तुमचे ध्येय असू शकते. आर्थिक स्थिती चांगली राहील. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील आणि आरोग्य चांगले राहील. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती आम्ही सोशल मीडियावरून घेतलेली आहे. हे किती खरे किती खोटं हे तुम्ही ठरवू शकता. फक्त आम्ही माहितीही दिलेली आहे. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.